राहू द्या.
पाहिलं ना?
अगं त्याच्या कान माग लाव ना.
किती रडलं पाहिलं ना? घे घे घे. ए बाबा अरे
काय?
होय हो, आज भूमीला बघायला येत आहेत.
हा येणार आहेत माहिती आहे मला, पण किती उशीर झाला, येतात का नाही काय माहिती.
येईल येईल. तुम्हाला माहिती आहे का, जे स्थळ येईल ना ते खूप भारी आहे माहिती आहे का. मला तर असं वाटतंय तिला लवकर पसंत करावं आणि तिला पण चांगला असं माझ्यासारखं जोडीदार भेटावं.
तुझ्यासारखा भेटल्याची गॅरंटी नाही बरं का चांगला जोडीदार, म्हणजे माझ्यासारखा एवढा भारी भेटणार आहे का ह्या जमान्यात? हा
ते तर आहे, पण शेवटी माझी बहीणच आहे ना ती. एक बहीण आपल्या बहिणीसाठी चांगलाच विचार करते की नाही.
मी भेटलोय तुला चांगला, पण तिला भेटल्याची काय गॅरंटी?
हम्म.
हा
ते तर आहे, पण मग आपण दोघं कशासाठी आहे? ती आपल्याकडे आज का राहतीये? आज आपलंच कर्तव्य आहे. आज मला आईबाप नाहीये, जर मला आईबाप असले असते तर तिला किती चांगलं स्थळ बघून दिलं असतं बरं.
पण मला एक टेन्शन येतंय.
काय?
आता दोनदा पाहुणे बघायला आले याच्या आधी, पसंत केलं नाही.
हं.
जर आता हे पाहुणे आले आणि गावात एखाद्या माणसाने अडवलं आणि त्या माणसाने जर सांगितलं की ही पोरगी 11वीला पळून गेलती, मग काय करायचं?
हम्म. आता हे बघा, झाली चूक, आता हुडबुद्धी असते, तुम्हाला तर माहितीच आहे.
अगं पण 4 दिवस होती ती त्या पोरासंग. हा
अहो बरोबर आहे तुमचं. अहो आपलं नाही का लव्ह मॅरेज झालं, आता आपल्याला तर त्या गोष्टी कळायला पाहिजे प्रेम हे कसं असतं.
अगं पण हे बघ, तुझं लग्नाच्या आधी कुठं काही नव्हतं, तू थोडंच कोणासंग पळून गेलती का? मी एखाद्या पोरीसोबत पळून गेलो, तसं नाही ना.
अहो तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आता ती काय असं टाइमपास साठी पळून गेली असेल का? तिने पण काय ते विचार करूनच पळून गेली असेल ना. पण तिला त्या पोरांनी नाही साथ दिली, आता त्यात तिची काय चुकी?
बरं आता हे पोर
आणि हे बघा, माझ्या बहिणीचं आहे ना, तिच्या बहिणीवर आणि दाजीवर खूप विश्वास आहे, त्यामुळे ना आपल्याला तिला चांगलंच बघून द्यावं लागणार आहे.
आता त्या काकानी आहे ना गावातले, संपत काका नाही का, <clears throat> त्यांनी सांगितलंय मला का पोरग कंपनीत आहे नोकरीला आणि पगार चांगला आहे आणि लय मोठा बिझनेसमॅन का भेटणार नाही भूमीला, तुला माहिती आहे.
हम्म. हा.
भूमिका एवढी तुझ्या इतकी सुंदर एक दिसायला, हा थोडी सावळीच आहे ना, म्हणजे बापावर गेली ना ती, म्हणजे माझ्या मामावर.
ते तर आहे. हम्म. हम्म.
मग जसं भेटेल तसं आपण आहे ना ऍडजस्ट करू, पण चांगला पगार त्याला, 30,000 रुपये पगार आहे महिन्याला आणि पुण्याला फ्लॅट आहे स्वतःचा.
ते तर आहे. हा ना, अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हा
हे बघा, मला माझी तर ना देवापाशी एवढीच प्रार्थना आहे की माझ्या बहिणीचं आहे ना चांगलं व्हावं आणि तिचं चांगला संसार व्हावं.
अगं मला पण वाटतंच ना, हा माझ्या मेवणीचा चांगला व्हावं, त्याचा सुखाचा संसार व्हावं. हा आता आहे ना मला सांगितलं त्यांनी का ती येणार आहे बरं का, म्हणजे पोरग येणार आहे आणि त्याचे आई वडील पण येणार आहेत, तिघं पण येणार आहेत ते बघायला.
हम्म. हा. हा हा हा.
गाडीचा आवाज आलाय वाटतं, चल बरं, चल चल चटई टाकू चल.
हा का? बर. हा हा हा. भूमी तशी तयार होतीये, चल.
चला.
त्याला घे ना आता. त्याला गाडीतच सुट्टी.
अरे चाल ना. हा काय मुसाफिर आहे काय नो बाई.
किती पोरी पाहून झाले आहे.
चाल.
त्याची गंमत अशी झाली नाही पुढं नाही आला तर नेत चालतच नाही.
चड्डी सुटली का पायवर पाठी भाऊ त्याची बकल लावले का?
नाही नाही व्यवस्थित आहे. हा.
चेन.
हा. त्याची चेन लावेल का नाही ती मी पाहते आणि तुमच्यावर पार गोळा बसलाय.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
या बसा बसा.
या या बस.
बस. अरे इकडं बस, काढ ती चप्पल.
सारखं थोडं बसा.
काय बाई टोन काय.
राम राम पाहुणे.
राम राम.
राम राम बाई, राम राम. अरे खाली बस, घरी नाही आपण.
अलीकडे ना तुम्ही, अलीकडे थोडस.
अहो ते तुमच्या मांडीवर बसले होते.
ते एकुलते एक पोर आहे बाई मला, तर त्याच्यामुळे त्याला सवय मांडीवर बसायची. हा.
लईच लाडाची दिसतायत नाही का?
आहे का?
सर्दी झाली काय?
लय सर्दी झाली.
थंडी दिवस येत.
लवकर नाही गेलो होता ना.
हा हा हा.
लय लांब तुमचं गाव.
लय लांब.
त्यांना काय झालं?
त्याचं ना जरा तो
दाबड दुखत का?
डोकं दुखू राहिलं त्याचं.
डोकं दुखत?
त्याला डॉक्टरने लय बोलायला नाही लावेल, टॉन्सिलचं ऑपरेशन केले त्याचं.
हा हा
हे काय सुजेले आतून सुजेले.
आतो करेल आतो.
हा, खातेत ते वाटतं काही पुढे बिडे खाते काय?
हा.
हा मग नाही नाही, डॉक्टरना ती गोळी देईल चगळायची, ते ठणक लागला ना
नाही
मला वाटलं मावा विमल काही खाते काय.
म्हणून तो बोला. नाही नाही तसं काहीच नाही.
खात नाही, फक्त पेतो.
काय
काय?
पाणी बिणी लागलं तर नाही
ते काय आम्ही पित नाही काय? <laughs> काय पाहुणे तुम्ही? <laughs> आम्ही काय तसेच हवा पितो काय आम्ही?
हा ना, त्यांना असं वाटलं हवा भक्षित.
<laughs>
अरे देवा.
डॉक्टरनी सांगितलं काय? होय हो, ऐका ना, डॉक्टरनी हे पण सांगितलं चपला संग खेळायचं असं.
हा? नाही नाही, टाइमपास
ते बाजूला
अहो ते रडू राहिले.
करतो.
अयो,
दर एक खेळ. हा
गजरे, ए गजरे, या बाय उठलं रे मी.
गप ना, खेळ ना.
अहो तुम्ही कशाला भांडण करताय?
अहो
अयो
अरे गप ना.
काय झालं?
दर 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 दर
होय
तुला म्हटलं नीट सांभाळ.
दर.
तुझं झालं टॉन्सिलचं ऑपरेशन, पण तू असं कधी केलं नाही, रडली नाही तू.
हा
हा, मला ना डॉक्टरने असं काय सांगितलं.
तुला काही असं चपला संग खेळायचं नाही होतं का?
नाही नाही.
घाल इकडे बोकंडी घाल माया.
ऐ माझा ठेव रे तिकडे.
त्याला ते ऑपरेशन केलं ना तर त्याची ती भूल उतरेल नाही अजून.
अजून म्हणजे कधी केलंय ऑपरेशन?
तसंच दवाखान्यातून इकडं आणलंय. रात्री तर पहाटे तर झालंय.
अहो पण
अहो मग कशाला आणायच तुम्ही मग असं?
आता तुमचा लय अर्जंट फोन आला.
हा हा.
अर्जंट फोन आला. इकडं कुठं?
आता तिकडे कुठे घालतो?
अरे पाय मोडल.
ते राहू द्या.
पाहिलं ना किती रडलं, पाहिलं ना?
अरे त्याच्या कान बाग लाव ना.
गे गे गे. ए बाबा, अरे
काय पाहुण्याला बाहेर तो काय आता तू
अरे अरे आपल्याला मारू राहिले चपलनी.
पाहुणी ना, खेळ ना.
काय नाही
आता नाही, आता नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही,
थोडस शहाणं आहे ते.
बाई.
तुला नाही. असाच आदळ आपट करतो तो,
अहो
अरे गप
तुला नाही.
असं कम करू राहिले पाहुणे.
त्याच्या पायी बिल्डिंगचा स्लॅब खाली पडला होता, ते हात पाय आपटीत.
काय एवढं?
हा मग त्याच्या मनाचा कारभार आहे ना, एकुलतं एक पोरग आहे.
मिस्त्री हाताखाली द्या ना कामाला लावून त्याला.
एवढी प्रॉपर्टी आमच्यावाली, काय गरज पडली
अहो, ते पोरगं कसं करायला लागले?
मला तर काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय बरं का.
अहो ते बघा ना कसं बघते.
पाहुणे, तुम्ही ना काही शंका खाऊ नका अजिबात.
पदर की
पोर एकदम भारी आहे आमचं.
नाही, मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय पण
नाही नाही, काही नाही काही नाही.
असं लहान पोरासारखं कम करू राहिले ते.
थोडस होतं थोडा काय आता त्याला.
त्या बुलीनी.
काय येड्यात काढत राव तुम्ही आम्हाला. आमचे काय ऑपरेशन झालं नाही का?
तुमचं काय झालंय?
माझं झालंय टॉन्सिलचं, हिचं झालेलं आहे, अपेंडिक्सचं झालंय. तेव्हा भूल दिली ती 2 तास भूल असते फक्त 2 तास. हे काय नाकातून भूल सोडितो काय?
अरे ग,
नाकातून भूल फेकू राहिलंय हो.
अहो तो शेंबूड करतोय. ये.
ए अरे घाण पोरग दिसतंय राव हे. आणि ते संपत काकाने फसलं बरं का आपल्याला. ते म्हणे पोरग लय हुशार आहे कंपनीत आहे.
हे बघा पोर आज तुम्हाला दिसते असं आहे, परत मागून नाव ठेवायचं नाही.
हा अहो इकडे तोंडावर शेंबूड उडाला. हाय असं काय तुम्ही प्या मग.
तो खातोय. अहो आम्हाला काय गरज प्यायची? ते काय झालं तुम्ही त्याने बघा ते चप्पल ते केली ना, त्याच्यामुळे त्याला राग आला माहिती का?
म्हणजे त्याने आणली आम्हाला चप्पल.
हा तुम्हाला त्याने आणली बरोबर ना, मग
मग
पण तुम्ही चलपल फेकून दिली ना त्याच्यामुळं.
तुम्ही त्याला फेकून दिली ना म्हणून त्याला राग आला, म्हणून तुमच्या का शिपडायला लागला तो.
म्हणजे काय मोबाईल आहे का काय फेकला ते चप्पलच आहे.
अहो त्याचा वस्तू म्हणजे जीव आहे.
हा
अरे गप, उंदाडू नको.
हा
अरे अरे काय आहे हो,
तो लागला आईला मारायला, आता काय करत?
असंच करतो बाई.
काहीतरी घोळ दिसतोय बरं का मला.
नाही तर
नाही नाही तुम्ही काय नका बघा
पाहुणे
तुम्ही ना एक काम करा, मुलगी दाखवा.
मुलगी
नाही नाही
नाही नाही, इथूनच हात जोडतो आम्ही तुम्हाला, तुम्ही या.
आणा बरं एकदा. नाही काहीच नाही.
काहीतरी घोळ दिसतोय. थांब थांब एक मिनिट, काही प्रॉब्लेम आहे त्याच्यात?
हा सांगते तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. तो लहानपणी ना झोळीतून खाली पडेल, झोळीतून पडला होता मेंदूवर, त्याच्या थोडासा मेंदूला मार लागेल.
अयो
नाही तर पोरगा एकदम अप टू डेट मध्ये, सगळं काही घरातले काम बिम त्याचं त्याचं त्याला सगळं कळत.
काय झालं ही नाही मा बायको काय केलं, पोरनं आणलं दोनला जोडे झोपी लावलं. मला बरं अहो जोका द्या जोका द्या, मग मी दिला जोका. मला वाटतं झोपलंय, मी गेलो निघू बाहेर, ते जसं जोड खाली पडले ना ते गेला मेंदूला मार लागला.
अरे देवा,
हा
अशी गंमत
मा मनास करत का?
वाईटच झालं जरा नाही हो?
चालला विचार आमचा, त्याला दुसरा मेंदू टाकायचा.
मेंदू टाकायचा आणि मेंदू कोण देईन?
हा मग प्रॉपर्टी तेवढी आमच्याकडे. कोण मेंदू दुसराच घ्यायचं, काय काम आपल्याला?
मेंदू
भाऊ,
पैसा दिला का सगळं भेटत.
सगळं भेटत.
ज्याला मेंदू नाही ना तेच तुम्हाला मेंदू देईन.
हम्म.
कोणला?
ज्याला मेंदू नाही ना,
नाही नाही मी बोकडाच टाकू शकतो मेंदू.
काय?
हम्म.
तुमचा एक काम करा ना, तुमचाच मेंदू टाका ना.
म्हणजे मी बतो परत त्याच्या होत.
मेंदू असून तरी कुठं तुम्ही नीट बोलताय?
हे बघा पाहुणे, आम्ही ना बोकड्या टाकू नाही तर बेडका टाकू मेंदू.
बरं टाका तुम्हाला. हा
पैसा असल्यावर काही भेटेल आम्हाला.
बर बर.
बरं तुम्ही एकदा आहे ना आता पुरीला बोलून घ्या बरं, पोर पाहू द्या आम्हाला एकदा.
बोलो.
नक्की?
नक्की काय बोलव ना.
हा, घेऊन येते मी तिला.
ये पटकन.
आता का मा डोकं आउट करतो का काय? गप ना.
लवकर आण बर का, मला एकट्याला इथं भेव वाटत नाही.
अरे गप ना, ते पाहुणे घाबरत सुटले त्या धडका पाहून.
अहो, झोप येऊन राहिली असेल त्याला.
त्याला वाटतं माय बारगाड्या मोडितो काय. अरे भाऊ गप बस ना, तो पाहुण्याला वाटेल मायच बारगाड्या मोडितो का काय.
हे पार्या!
गप, येऊ राहिली पोरगी, पोरगी येऊ राहिली.
हा?
पाहुणे पाहुणे, पोरगी येऊन राहिली.
पोर आहे, पोर पाहिजे तुला?
पोरगी पाहायची ना तुला भाऊ?
पाहुणे.
बायको करायची तुला. आली पाय, आली पाय, आली इकडं पाय.
आली आली.
या या. तुम्ही सारखे.
या या या. बस वा, तुम्ही बसा इकडं. पोरगी आली, पोरगी घाबरण बर का. इकडं पाय, पोरगी इकडे.
त्याला मला पाहायचंय, तुला पाहायचंय, तो आपल्या दोघायला पाहतोय.
पोरगी आली. पोरगी आली. बाई पदर बिदर कर बाजूला, आता काय नाव गाव सांगून दे,
मेवणी माझी.
पाहून घे ना.
तुमची मेवणी आहे काय?
हा, आणि माझी बहीण आहे बरं का सख्खी.
असं. हा काय?
हा, माझ्याकडेच असते ती.
पोर छान आहे बरं का,
हम्म.
मला आवडली.
हम्म. तुम्हाला आवडली?
हा म्हणजे सून.
म्हणजे सोनबाई बा असं.
इकडे इकडे, अरे इकडे आहे ना येडगांड्या.
वय पाहुणे, पोरगी घ्या ना बघून.
हा पाहू राहिला ना.
ते कुठं बघू राहिले इकडं?
अरे इकडे कुठं पाहत ही पोरगी ही. हा नीट पाय, पसंत आहे का सांग.
बरं त्याला जाऊ दे, ते भुले तुम्ही म्हणता ना भुले काय त्याला.
हा मला ते एकच नंबर आवडली, एकच नंबर बाई.
तुम्हाला आवडले असेल तर आपण
किती नक्षत्रवाणी पोरगी, मला तर पटली बाई.
मला पण.
जमल मग.
हा कोटीची प्रॉपर्टी मायवाली, अशी नक्षत्रवाणी पोरगी का बास.
आमचं गाव
हा ना.
हा
बरोबर बांगल्याच्या बाहेर निघायचं नाही. हा फक्त तेवढं बा पोराचं एकदा ऑपरेशन केलं ना तेव्हाच पोर सुधारलं.
या बा धुण्याला
आता कसलं ऑपरेशन करायचं पोरच?
मेंदूच मग मेंदू टाकायचा आहे ना,
अहो आधीच ते मेंदू नसलं का तो वागताय तुम्ही.
धुण्याला भान.
काय काय बोलताय? अजून अजून त्यांचं ऑपरेशन करायचं म्हणजे त्यांना काय मेंदू नाहीये का?
बाई ऐकून घे बाई, मी काय म्हणते माई बात ऐक.
मार लागेल मेंदूला. सांग.
तुम्ही गप्प बसावं, हाशी मजाक बंद करा.
अहो खरं सांगा आम्हाला हे काय प्रॉब्लेम आहे, खरं सांगा आता.
खरं सांगते आता मी, खरं सांगते भाऊ.
अहो झोपले ते.
भूल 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 भूल.
हे भाऊ पोर पाहून घे आता मी हा तुम्हाला मी काय सांगते ऐका.
जाऊ द्या, तुम्हाला आवडली ना.
हम्म.
ह्या पोराचं ना कॉलेजला एका पोरी बरोबर लफडं होतं ह्या पोराचं. पण तिच्यावाले काय आई वडील भाऊ जे काय होते ना ते एकदम स्ट्रॉंग होते, 2 नंबर. तर आता माझ्याजवळ गंज प्रॉपर्टी, माझ्या पोरगं लय हुशार होतं.
तर त्यांनी काय केलं, त्या पोरीचं लग्न लावून दिलं. तसं त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय.
बाबू.
हा, तर त्याला त्या गोळ्या चालू आहे.
म्हणजे
नाही तर पोराचं ऑपरेशन नाही होईल ना, ऑपरेशन करायचं ना काही, फक्त प्रेमभंग झाला म्हणून गोळ्या चालू आहे.
म्हणजे
काय झालं?
म्हणजे सायको आहे का? सायको झालं का?
नाही नाही, काय झालं पाहुणे माहिती का?
हा, थोडासा.
खरं आहे ना, त्या पोरीने ना ते याला सोडलं आणि तिच्या घरच्याला सांगितलं आणि घरच्या का त्या पोरीने ना नुसता मी तो हाणला पोराचा.
हम्म.
माझ्या सोन्यासारख्या पोराचा आहे ना नाच झाला, त्याच्यामुळे त्याला आहे ना गोळ्या चालू आहे सायकोलॉजिस्टच्या. बाकी काही प्रॉब्लेम नाही. माझी कोटीची प्रॉपर्टी, मला मुलगी बी पसंत आहे. आमच्या घरात धुणं भांडे ड्रायव्हर सगळ्या सगळ्या गोष्टीला माणसं लावलेले.
म्हणजे सायको झालं पोरग?
अहो ऐका ना.
सायको म्हणजे एवढा बी नाही, त्याला कळत सगळं.
नाही हो, मला तर वाटतंय कळत नाही त्याला काही. बघा, अहो कळत असतं तर तुम्हाला मारलं असतं का?
काय करतो आता, त्याची हसी मजाक चालू राहते. आई जवळ लेकरू कोणचा असू द्या, ते हेच करत.
अहो लहान लेकरू आहे, मग लग्न कशाला लावून लावून देऊ राहील त्याचं?
काय बाई.
अगं हसू नको ना, तुझ्या बहिणीला समजून सांग ना.
या ग, तू काय हसती, येडबिडी झाली का काय?
अगं नवरा आहे तू होणार तुझा.
अरे तो तरी काही इज्जतीचा पंचनामा चालवला येडगांड्या.
हो जाऊ द्या, नवरा आहे होणार नवरा, आणि तू हसू राहिली.
ओ काय नवरा बिवरा कुणी ठरवलं नवरा? हा मला विचारलं का? बहीण आहे मी तिची इथं.
त्यांना आवडली ना पोरगी?
त्यांना आवडून काय करायचंय? हा तुम्हाला काय वाटतं का नाही मी बहीण आहे तिची, मला विचारायचं का नाही? का झालं लगेच ठरवलं आणि द्यायचं लग्न लावून?
तुला नाही आवडला?
मग आमच्या इकडं तुम्ही आमच्याकडे येऊ पहा ना किती काय काय.
अ मला तुमच्या प्रॉपर्टीशी काही घेणदेण नाही, समजलं का?
अरे गप्प ना.
आणि हे बघा तुमच्या पोराच्या गोळ्या चालू आहेत, माझ्या बहिणीच्या गोळ्या चालू नाहीयेत.
हम्म. बाई
अगं
त्यामुळे मी येड्याला बायको देऊ शकत नाही माझी बहीण म्हणून.
अरे होणार आहे नीट, नीट होईन ना.
अहो आता पण 4-2 दिवस त्याच्या गोळ्या राहिल्या आहे, त्याच्या पुढे त्याच्या गोळ्या बंद आहे.
हा मग 4 दिवसात ओके.
बाई तू काय माय पोराला येडं बिड म्हणू नको.
हा मग
आमची लय प्रॉपर्टी सगळं काही जिडले तिडे आणि पोरीची लय मज्जा होणार आहे. मला एकटंच पोरग आहे, मला मुलगी नाही दुसरा मुलगा नाही.
मग ऐका ना, लय दिवस नाही राहणार ना येड, नीट होणार आहे ना?
नाही नाही, मग त्याच्यावाली एवढं माझ्याजवळ पैसा आहे, त्याच्यावाली सारखी ट्रीटमेंट चालू आहे.
बाई पोराला काय चपचा नाच दिसतो रे देवा.
आता तो गाय छापे का ते काही कोणाला पाहिलं का नाटकं करतं, त्याचा बाप खातोय म्हणून
बाई, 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 बाई.
त्याच्याच पाना गोळा करतो त्या.
पाणी गोळा करतोय आणि करतोय असं.
अगं होईन नीट, लय दिवस नसतं राहते.
मग
हा आता हे बघ, त्याला पोरगी सोडून गेली म्हणून येड लागलं.
हम्म,
आता ही पोरगी त्याच्या आयुष्यात गेली ना, तो नॉर्मल होईल.
तर तो चांगला होईल. मग
हा
तुमच्या डोक्यात काय कांदे बटाटे भरलेत का हो?
अगं तुला कळतंय का, कोटीची प्रॉपर्टी त्यांची, कोटीची.
हा
हा
हा बस तिला बस दे.
ये पहा असं करत.
बस तिला.
कोटीची प्रॉपर्टी, एकदा लग्न लावून द्यायचं, नंतर आहे ना घटस्फोट करायला लावायचा. म्हणजे तिला पोटगी भेटन ना. हा म्हणजे ते अख्खे पैसे आपल्याला येते. तू कळतंय का हिस्सेचे?
अहो लग्न म्हणजे काय खेळ आहे का? हा तुम्हाला काय समजतंय का? हा
अरे कोटीची प्रॉपर्टी.
अहो तुमची काय कोटीची प्रॉपर्टी? उठा इथून, उठा उठा इथून,
काय
काय
उठा, मला ऐकायचं नाही, उठा.
अगं ऐकून घे तुला. अरे अशी संधी येणार नाही.
ए बाबा उठ.
अगं 2 महिन्यात मी घटस्फोट करायला लावतो.
ओ तुम्ही शांत बसा बर का, माझ्या बहिणीचं आयुष्य बरबाद करता का?
पुढच्या महिन्यात धरत्या का तारीख?
ए तुला करायचं लग्न असल्या पोराशी?
अगं ऐकून घे.
काय विचार आहे तुझा? ओ, तुम्ही शांत बसा, मी माझ्या बहिणीशी बोलते.
इकडे एक मिनिट.
शांत बसा.
2 महिन्यात घटस्फोट करून घेऊ. हा, पैसे येते ना आपल्याला, तुला सांगतो जवळपास 10-20 लाख येते.
पुढच्या हप्त्यात धरून घ्या.
ओ, तुम्ही
हा पुढचं.
हा हा, तुम्ही ना टेन्शन घेऊ नका काही, मी सगळं मॅनेज करतो.
नका शिकवा आम्हाला काय करायचं.
हो
पोरीचं नाव, पोरीचं नाव गाव लिहून द्या, जन्मतारीख ते लिहून द्या,
ओ मॅनेजर, हो साईडला.
मी आहे ना.
आम्ही तारखा काढितो.
अहो मी आहे ना, लग्न
आहे ना?
माग वय ना तू.
झालंच म्हणून समजा, लग्न लावून देतो मी.
बर बर.
माझी मेवणी आहे, मी लग्न लावून देतो. अहो साडू लग्न लावून देणार आहे ना तुमचं?
ओ काय तर साडू.
तुम्ही त्याला ते मागामुळं तो तसं करतो, तुम्ही फक्त त्याला असं करा.
मी काय नाही बोललो, ही बोलली साडू.
हा, ये इकडं.
ओ त्याचा कासरा वाढा ना, कासरा वाढला.
हा ये इकडं.
हा
या बाई, ही पोरगी तुला पसंत आहे का? हा का नाही सांग त्यांच्या तोंडावरच.
अहो मी लग्न लावून देतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
हा काहीतरी बोल.
हा हे बघा, 10 लाख रुपये देता का मला अकाउंटला?
हा दी.
हा हा हा
जमन जमन बर का.
पक्क.
उद्या लग्न लावून देऊ आपण मंदिरात, शॉर्टकट लग्न लावून देऊ.
हा हा चालेल चालेल.
तुम्हाला माहिती आहे ना तुमचा प्रॉब्लेम काय आहे.
हा
हा आमची पाहुणे राव्यात चव नको जायला आणि तुमची नको जायला,
हा. नाही. हा.
ओ कुठे ठरवलं लग्न तुम्ही?
बरं बर.
हा
हार घालून घेऊ.
हम्म.
काय हार घालून घेऊ? कुठं जमावलंय तुम्ही? आता जास्त करू नका, नाही तर तुमच्याच फोटोला हार टांगेल.
तुझे हे बघ, तो आई बापाने मला काय सांगितलं होतं, हे बघा हे बघा म्हणले जावई माझ्या पोरीची जबाबदारी तुमच्याकडे सगळी.
काय सांगितलं की अशी येड्यासोबत लग्न लावून द्या?
आणि
आता मी जबाबदारी पार पाडतोय ना, तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा आणि माझं पोरग काही येडं नाही बाई.
हा मला तिचं चांगलं वाईट कळतं.
ओ
आमच्या पोर महिन्यात पार रिपेअर होईल लगेच.
दिसला ते किती चांग.
हा
ओ
फक्त पोराचं लग्न व्हावं तुमच्या बहिणीचं आणि आमच्या पोराचं.
हा
अहो ती काय गाडी आहे का रिपेअर करायला? तुम्हाला काही कळते का थोडं तरी? आज तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
मग तसं आमचं पोर रिपेअर होत नाही ना.
गाडी गॅरेज होती, होईन होईन. गाडी गॅरेज मध्ये रिपेअर होती आणि माणूस रिपेअर कुठं होतो?
मागा भाई.
दवाखान्यात. माणूस दवाखान्यात रिपेअर होतो. पाहुणे तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी आहे ना.
हा
मला माझ्या मिळवणीची काळजी आहे
हा मग.
ओ
आणि तुमचं कल्याण होईल.
हो.
त्याला मला कळतंय सगळं, त्याला प्रेमाची गरज आहे. प्रेम भेटलं बायकोचं, ओके होईल सगळं.
ओके. हा
हे बघा, तुम्हाला मी आधीच सांगते, तुमच्या गळ्यात जर अशी येडी पांगळी बायको दिली असती तुम्ही सांभाळली असती का? हा
आता एवढी सांभाळली मग तू काय लय हुशार आहे काय?
मी काय येडी आहे का?
थोडी
काय थोडी डोक्यात आहे का तुम्ही जरा तरी? माझ्या बहिणीचं आयुष्य आहे.
सारख्याच आहे का तुझी बहिणी?
नाही नाही सारख्या नाहीये.
बाई एक पाहिलं येडं परवडलं ते सांभाळता येतं, पण अतिशहाणं सांभाळता नाही येत.
पण तोंडाळ लोक आहे, तोंड
हा
हा मग येडा
तोंडाळ लोक आहे,
मी
आयुष्यभर सांभाळा आणि तुम्ही शांत बसाव जरा.
एवढ्या
बसायचं असेल बसा, नाही तर निघा घरात.
दिवस तुला सांभाळलंय, आता तुझी बहीण सांभाळू शकत नाही त्याला?
मग तू एवढी डेंजर आहे बाई, तर तू त्याला सांभाळून घेते तसं हे बी सांभाळून.
मी सांभाळन तुला. हा आणि ते गरीब दिसतोय, गरीब आहे त्यो.
काय
तो फक्त
गरीब आहे आमचं.
ग, हे कुठे गेलं?
असं येतो बाईला सारखं, पण मारीत नाही, नुसतं येतो.
मारित नाही. हा आसरा बैल आहे.
येतो हा.
हा
बघा ते
पा त्याला कसं कळत आईचे म्हणून?
अरे प्रेम आहे, आईचं प्रेम.
कसं कळत आईचे?
बरं नाही उद्याच्या लग्न लावून दिला आणि बाकीच्या पोरींच्या डोक्यात गुलाब लावत झालं
बापाचे. नाही
तो काय एवढा येडा आहे का?
म्हणजे झालं माझ्या बहिणीचं आयुष्य खराब.
नाही.
पोरीमुळं तर त्याचं वाटोळं झालं, तो पोरीपासून लांबच राहतोय.
हा, बरं त्याला कळलं आईच्या डोक्यात गुलाब लावा, बापाच्या कम नाही लावला.
मग नाही.
हा, सांग बरं.
मग
मग
ओ तुम्ही जरा शांत बसा बरं का, मी आधीच सांगते, माझ्या बहिणीचं आयुष्य मी माझं बघल, तुम्ही
आपण
हो पाहुणे, आम्ही
शांत बसा.
माझ्याकडे ना एक आहे ना, हे बुवा आहे माझ्याकडं,
येतो.
हम्म.
येडे झालेले माणसं नीट करतो,
बर,
चालेल ना बाई.
त्याच्याकडे घेऊन जातो मी.
हा चालेल ना.
हे 2 दिवसात बरा होईल.
हम्म.
चालेल ना.
चल.
तुम्हाला ऐकायचंच नाही म्हणजे तुम्हाला पैसा महत्वाचा झालाय ना.
चालेल ना, मग तेच लागत.
एक काम करते, पैसे घ्या आणि त्याच्यावर झोपा तुम्ही, मी माझ्या बहिणीला घेऊन इथून चालले निघून.
पैस अरे सुखात राहीन मेवणी माझी, करोडोची प्रॉपर्टी आहे, राणी सारखं राहीन, राणी सारखं.
चल ग, जा तिकडे. मग तुम्ही पण अशी येडीच बायको करा. चल ग, आपल्याला जायचं आपल्या घरी.
येडी? अय अरे तिकडे कोण येत आई बाप कुठे गेलेत ना ते आई बाप तिकडे कुठं जाते राहायला कुठं?
आम्ही कुठं जाऊ, भाड्याच्या घरात जाऊ, पण तुमच्यापाशी नाही येणार.
अरे इकडं इकडं धोना भांडे यांच्या घरी जाऊन धुणे भांडे करा ना, लय पैसे आहेत यांच्याकडं.
ते पाहुणे बी पोरग गेलं त्या तिच्या मागच.
अय अरे अरे कुठं चालले तिकडं?
त्याला कसं कळत पा बायकोचे म्हणून.
काय आता काय?
हो इकडे पाहुणे.